भारत पौर्णिमेनिमित्त भंडारकवट्याचे ग्रामदैवत महाशिवयोगी श्री महासिद्ध देवाच्या यात्रेला येणाऱ्या भाविकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक माननीय श्री सुरेशजी हसापुरे मित्रमंडळ भंडारकवठे.
नार्वेकरांनी खूप मोठी चूक केलेली आहे. खरं सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा तो अपमान आहे. त्यांनी ज्या काही महत्त्वाच्या न्यायिक गोष्टी ठरवल्या होत्या त्याच्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या होत्या की भरत गोगावले यांना व्हीप म्हणून मान्यता देणं बेकायदेशीर आहे असं सांगितलं होतं आणि एकनाथ शिंदे यांना गटनेता म्हणून मान्यता देणं हे सुद्धा बेकायदेशीर आहे सांगितलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब लक्षात घेतली पाहिजे की टेन शेड्यूलनुसार पक्षांतरबंदी कायद्याचं हे प्रकरण असल्यामुळे हे प्रकरण राहुल नार्वेकर यांनी शेवटचा निकाल द्यावा म्हणून त्यांच्याकडे पाठवलेलं होतं. जेव्हा सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आणि चार अत्यंत अनुभवी न्यायाधीश असे पाच न्यायाधीशांचं बेंच हे सांगते की हा निर्णय तुम्ही द्यायचा आहे कारण की हे पक्षांतरबंदी कायद्याचं प्रकरण आहे. आणि राहुल नार्वेकर मात्र म्हणतात की हे पक्षांतरबंदी कायद्याचं प्रकरण नाही, त्यामुळे कोणीच अपात्र नाही. हा निर्णय पूर्णतः चुकीचा आहे, दिशाभूल करणारा आणि बेकायदेशीर आहे. कारण की आपण एक प्रश्न राहुल नार्वेकरांना विचारला पाहिजे की जर हे प्रकरण पक्षांतरबंदी कायद्याचं नव्हतं तर मग राहुल नार्वेकर यांना निर्णय देण्याचा कोणताच हक्क राहत नाही. त्यांनी ते प्रकरण सरळ एका ओळीचा आदेश देऊन परत सुप्रीम कोर्टाकडे पाठवायला पाहिजे होतं की हे प्रकरण पक्षांतरबंदी कायद्याचं नाही, त्यामुळे मी डिसाईड करू शकत नाही. संपूर्ण निर्णय त्यांना घेण्याचाच हक्क नाही आहे. आणि म्हणून मला वाटते की जसा निर्णय त्यांनी शिवसेनेच्या बाबत दिला तोच राष्ट्रवादी मूळ पक्षाबद्दल दिला आणि संपूर्ण बेकायदेशीरता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
आपण
राजकीय पक्षाचा व्हीप जो आहे पुन्हा उद्धव ठाकरेंना मिळेल.
नाही, उद्धव ठाकरेंना राजकीय पक्षाचा व्हीप सुद्धा मिळेल, राजकीय पक्ष सुद्धा परत मिळेल आणि शिवसेनेचं धनुष्यबाण सुद्धा परत मिळेल. सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे त्याला अनुसरूनच पुढचा विचार आता सर्वोच्च न्यायालयाला करावा लागेल आणि त्यामुळे एकनाथ शिंदे हे औट गटकेचे राजे आहेत असं आपण समजू शकतो.
आपण जर बघितलं तर उद्या विशेष अधिवेशन घेते मराठा आरक्षण आरक्षणाकरता. तुम्हाला खरंच वाटतं का हे अधिवेशन घेतल्यावर आरक्षण हा विषय तिकडचा सुटेल, ज्या प्रकारे कायदा आहे त्याप्रमाणे?
नाही, मुळात जरांगे पाटलांची कोणीतरी दिशाभूल केलेली आहे किंवा त्यांचा कोणीतरी मराठा आरक्षणाचा विषय पुढे करून वापर करत आहेत असं मला वाटते. सगळे सोयरे अशा प्रकारची व्याख्या जर कायद्यात घ्यायची असेल तर केवळ एखादा नोटिफिकेशन किंवा सर्क्युलर काढून तो बदल होऊ शकत नाही आणि त्यासाठी कायद्यामध्ये संबंधित बदल करावे लागतील. आणि म्हणून जरांगे पाटलांनी खरं तर मागणी केली पाहिजे की केंद्र सरकारने याबद्दलचा घटनात्मक बदल करून मराठा आरक्षणासाठी जागा तयार केली पाहिजे आणि त्यांना नरेंद्र मोदींनीच येऊन भेटलं पाहिजे असा त्यांनी आग्रह ठेवण्याची गरज आहे. इतर कोणी हे आरक्षण करू शकत नाही. त्यामुळे उद्याचं जे अधिवेशन, विशेष अधिवेशन या नावाखाली बोलावलेलं आहे, ती एक परत दिशाभूल आणि धूळफेक आहे लोकांच्या नजरेमध्ये. असं कोणतंही आरक्षण देण्याचा हक्क सध्या तरी राज्य सरकारला नाही आहे.
आपण जर आपण जर बघितलं तर निवडणूक आयोग हे शिक्षकांना निवडणुकीसाठी कामासाठी लावलंय, त्यामुळे मुलांना शिक्षणापासून वंचित राहणार आहे. राज ठाकरेंनी पण हा विषय उचलला आहे. तर खरंच निवडणुकांनी वेगळी आपली एक बॉडी टीम तयार समिती करायला पाहिजे होती का काय मग?
नक्कीच करायला पाहिजे होती. एकीकडे आपण पाहतो की निवडणूक आयोगानेच एक नोटिफिकेशन काढलेलं आहे की विद्यार्थ्यांचा, लहान मुलांचा वापर इलेक्शनच्या कामासाठी करू नये किंवा प्रचारासाठी करू नये, आणि मग या पार्श्वभूमीवर शिक्षकांचा सुद्धा असा गैरवापर होऊ नये यासाठी वेगळी यंत्रणा, ती स्वायत्त यंत्रणा निवडणूक आयोग, त्यांनी स्वतःची टीम तयार केली पाहिजे आणि इलेक्शनच्या कामासाठी ग्रॅज्युएट असलेल्या लोकांना प्रशिक्षण देऊन त्यांना तात्पुरत्या कामासाठी त्यांनी घेतलं पाहिजे. निवडणुकीच्या कामकाजासाठी पगारदार म्हणून कोणाला तरी तात्पुरत्या स्वरूपात नेमणं हे अधिकार निवडणूक आयोगाला आहे. त्यांनी शिक्षकांना अशा प्रकारे वेठीस धरणं हे चुकीचं आहे.
सर, अनेक वेळा संजय राऊत सुद्धा बोललेत की दोन वेळा की हे सरकार लवकरच पडेल, लवकरच पडेल, असं दोनदा म्हटलेलं आहे, परंतु नेमकी कुठलीही भूमिका अजून ते स्पष्ट करू शकले नाही. तर खरंच त्यांच्या बोलण्यामध्ये तथ्य आहे का?
बघा, कायदेशीर दृष्टिकोनातून बघितलं तर हे सरकार अस्तित्वातच येणं चुकीचं आहे. परंतु सध्या असं आहे की निवडणूक आयोग हे केंद्र सरकारच्या सूचनेनुसार चालणारी एक बटीक संस्था झालेली आहे. ते सगळे जे निवडणूक अधिकारी आहेत ते पाळीव अधिकारी आहेत तिथले, त्यामुळे त्यांना सांगितल्याप्रमाणे ते निर्णय घेतात. राहुल नार्वेकर हे कायदा धाब्यावर बसून त्यांना जसं सांगण्यात आलं तशा पद्धतीचा निर्णय देतात, हे माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाकडून शेवटची अपेक्षा केली जाऊ शकते, जिथे सगळे निर्णय हाणून पाडले जातील आणि कायदा प्रस्थापित केला जाईल. कायद्याचं राज्य प्रस्थापित करणं म्हणजे मूळ शिवसेना आणि मूळ राष्ट्रवादी शरद पवारांची यांना पुन्हा एकदा कायदेशीरता प्राप्त करून देणं ठरणार आहे.
परंतु हळूहळू सर्व पक्षाचे, जसं काँग्रेसचं आहे, शिवसेनेचे दोन गट पडले, राष्ट्रवादी दोन गट पडले, काँग्रेसचाही जो मागचे मुख्यमंत्री त्यांच्यामध्ये गेला, हळूहळू सर्वजण बीजेपीच्या ह्या वाटेवर जात असेल त्यावेळेला कुठे हां.
काँग्रेसचे अनेक नेते आता भाजपमध्ये जातात आहे, तर काँग्रेसचा पण गट पडत आहे, तर त्याचाही मग.
नाही, आतापर्यंत काँग्रेस महाराष्ट्रातला एकमेव पक्ष होता जो फुटला नव्हता, पण त्यांनी अशोक चव्हाणांना आपल्यामध्ये आता घेतलेलं आहे. आणि मला असं वाटते की काँग्रेसमुक्त राजकारण करायचं असं जे स्वप्न दाखवत होते भाजप, तर ते काँग्रेसयुक्त भाजप आता झालेली आहे. आणि काँग्रेसच्या जेवढ्या लोकांना आणि इतर पक्षाच्या जेवढ्या लोकांना भाजपने घेतलेलं आहे, एकनाथ शिंदेसह ज्यांना ज्यांना भाजपने आपल्याजवळ बसवलेलं आहे, ते सगळे भाजप पक्ष याच्यानंतर फोडण्यासाठी मुख्य कारणीभूत ठरणार आणि ही खूप मोठी डोकेदुखी भाजपने घेतलेली आहे. राजकीय चूक ते करत आहेत हे त्यांच्या लवकरच लक्षात येईल.
आता तुम्ही शिवस्वराज्य कार्यक्रमासाठी आलेला आहात, या संदर्भात किंवा राजकीय घटनांशी.
करता तेव्हा तुम्ही काय सांगाल महाराज आणि या घटना- घटनांच्या संदर्भात तुम्ही काय कसं?
बा छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय वापर होणं हे दुर्दैवाचं लक्षण आहे. छत्रपती शिवाजी हे जाणता राजा होते, कारण की जनतेचा एकही पैसा ते आपल्या स्वतःच्या कामासाठी आणि प्रसिद्धीसाठी तर मुळीच करत नव्हते. आज आपण पाहतो की जी जाहिरातबाजी सुरू आहे, म्हणजे केवळ जाहिरातबाजीच्या भरोशावर कोण पंतप्रधान होता होणार असं ठरवायचं असेल तर महाराष्ट्रात ज्या जाहिरातबाजी आपण पाहिल्या तर एकनाथ शिंदे हे पंतप्रधान पदाच्या शर्यतीतच आहे असं आपल्याला दिसते. त्यामुळे श छत्रपती शिवाजी महाराज असते तर सगळा रोष त्यांनी सर्वात पहिले एकनाथ शिंदेवर व्यक्त केला असता, देवेंद्र फडणवीसांवर व्यक्त केला असता, सरकारच्या या जाहिरातबाजीवर केला असता की सामान्यातल्या सामान्य माणसासाठी पैसा खर्च करणं आवश्यक असताना तुम्ही जाहिरातबाजी कशी काय करू शकता. त्यामुळे हे जाणता राजाचं मर्म जाणत नाहीत, यांना शिवाजी छत्रपती महाराजांचा कोणताही आदर नाही आणि शिवाजी महाराजांच्या धोरणांचा यांचा विचार नाही. यांना म्हणून फक्त शिवाजी महाराजांना घोड्यावर बसून त्याचं भावनिक राजकारण करायचं आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेला आता हे दिसायला लागलं.
असे मी समाजवादी विचार ज्या पद्धतीने रोडला गेला, पुण्यामध्ये जसा विरोध झाला, आताही भविष्यात ह्या इंडिया आघाडीच्या अंतर्गत अशा जर काही घटना घडल्या, माझा प्रश्न असा आहे
काय प्रश्न ऐकायला नाही आला मला?
पुण्यामध्ये जो विरोध झाला तुमचा, तशा पुण्यासारखा विरोध.
की समाजवादी विचारांना खूप विरोध केला गेला पुण्यामध्ये, तशाच घटना भविष्यात पुढे जर काही घडल्या आणि आगामी निवडणूक येऊ घातलेली आहे, कशा प्रकारची भूमिका तुमची?
नाही बघा, जे संस्कृतीच्या गोष्टी करतात त्यांनी असंस्कृतपणे वागण्याचा जर ठेका घेतला असेल तर लोकशाहीबद्दल बोलणाऱ्यांवर ते आक्रमण करूच शकतात. परंतु पुण्यामध्ये जो हल्ला झाला त्याच्यातून तिथल्या भाजपच्या मूळच्या लोकांना सुद्धा वाईट वाटलेलं आहे की ही संस्कृती जी आहे ती भाजपमध्ये आयात केलेल्या गुंड लोकांनी आणलेली आहे आणि त्यामुळे भाजपचे लोकसुद्धा स्वतः पुण्यातले या सगळ्या प्रकारावर नाराज आहेत. मला असं